वाचाल तर वाचाल. मंडळी, हे आहे बाजीराव रोडवरील दक्षिणमुखी मारुती मंदिर. या मंदिराकडून शनिवारवाड्याकडे जाताना डाव्या हाताला असलेली ही न वी गाडगीळ शाळा. नवी गाडगीळ म्हणजे नरहर विष्णू गाडगीळ उर्फ काकासाहेब गाडगीळ. एकेकाळी प्रसिद्ध असलेल्या या शाळेचं रूपांतर आता अभ्यासिकेत आणि महाराष्ट्र शासन विभागीय ग्रंथालयात झालं आहे. या ग्रंथालयाच्या स्थापनेपासून विश्रामबागवाड्यात हे ग्रंथालय सुरू होतं, परंतु दोन हजार बावीसमध्ये विश्रामबागवाड्याची दुरुस्ती गरजेची असल्याने ते नवी गाडगीळ शाळेत स्थलांतरित झालं. शाळेच्या प्रवेशद्वारातून आत जाताच सुरुवातीलाच ग्रंथ देवघेव विभाग दिसतो. येथे दोन वर्षाची लायब्ररी फी अवघी शंभर रुपये आहे. ग्रंथालयाचे सभासद होताच आपल्याला सभासद कार्ड मिळते, ज्यावर पुस्तकांच्या देवघेवीची नोंद केली जाते. इमारतीतील सगळ्याच खोल्या असंख्य पुस्तकांनी भरलेल्या आहेत. येथे अनेक जुन्या लेखकांचे आणि दुर्मिळ पुस्तकांचा खजिना आहे. आपल्याला हवे ते पुस्तक या खजिन्यातून सहज शोधता येते. जर थोडा वेळ काढून तुम्ही येथे गेला तर तुम्हीही निवांतपणे येथील पुस्तके चाळू शकता, वाचू शकता. म्हणतात ना, वाचाल तर वाचाल. आजकाल mobile, computer, O T P यासारख्या असंख्य विलोभनांमुळे वाचन कमी होत चाललंय. पण मंडळी, वाचनाने आपल्या ज्ञानात तर भर पडतेच, शिवाय एकाग्रता वाढते, कारण वाचताना एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केले जाते. शिवाय मनावरील ताणतणाव कमी होतो, मेंदू सक्रिय होतो, स्मरणशक्ती वाढते, वैचारिक शक्ती वाढते. दररोज वाचन केल्याने आपल्या शब्दभांडारात वाढ होते आणि आपोआपच बोलण्याचा आणि लेखनाचा विकास होतो. या ग्रंथालयात येथे तुम्हाला शंभर वर्षापूर्वीची वर्तमानपत्रे जतन केलेली दिसतात. ज्ञानप्रकाशचे एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे सत्तर पर्यंतचे सर्व अंक, Kesari, Times of India, Maharashtra Times, Maratha, Dainik Navsandesh, Dainik Kal यासह अन्य दैनिकांचे बांधीवखंड येथे संदर्भासाठी उपलब्ध आहेत. अनेक लेखक आपल्या लिखाणासाठी संदर्भ शोधण्यास येथे येतात. आता ग्रंथालयाने जणू कात टाकली आहे. येथे ग्रंथालयाची ई सेवा सुरू झाली आहे. नुकतेच ग्रंथालयाने जानेवारी महिन्यात दुर्मिळ व नामांकित ग्रंथांचे व वर्तमानपत्रांचे भव्य प्रदर्शन आयोजित केले होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता अधिक माहितीसाठी भेटूया.
नमस्कार, शासकीय विभागीय ग्रंथालयामध्ये आपलं स्वागत आहे. शासकीय विभागीय ग्रंथालयाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेली आहे आणि ज्या वेळेला महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राला आपला वेगळा राज्य म्हणून मान्यता भेटली एकोणीसशे साठमध्ये आणि एकोणीसशे अडुसष्ट साली ग्रंथालय कायदा झाला. त्यानंतर एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर साली हे ग्रंथालय आपण शासकीय विभागीय ग्रंथालय आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि आजपर्यंत ते अविरतपणे सेवा देत आहे. या ग्रंथालयामध्ये जवळपास चार लाख पुस्तकं आहेत. चार लाख पुस्तकातले दोन लाख पुस्तकं आपण वाचकांना उपलब्ध करून देतो. आणि आपल्याकडे ग्रंथालय रजिस्ट्रेशन ॲक्टच्या अंतर्गत सुद्धा पुस्तकं येतात. जी पुस्तकं लेखक अस लेखकांनी लिहिलेली असतात मराठीमध्ये, ती पुस्तके आपण या ठिकाणी संग्रहित करतो आणि ती संदर्भ वाचकांना, संशोधकांना उपलब्ध करून देतो. या ग्रंथालयाचं वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे बावीसपासून या ठिकाणी आपण वृत्तपत्राचं स्टॅकिंग केलेलं आहे आणि ज्यांना कोणाला त्या वृत्तपत्रातल्या बातम्या किंवा इतर जी काही माहिती हवी असते ती आम्ही त्यांना तात्काळ उपलब्ध करून देतो. या ग्रंथालयामध्ये आता आपण डिजिटायझेशनसुद्धा केलेलं आहे आणि सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण वाचकांपर्यंत पोहोचतो. प्रत्येक वाचकाला आपण या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड देतो, जेणेकरून त्यांना घरूनच ह्या ग्रंथालयातील पुस्तके पाहता येतात. त्याचबरोबर या ग्रंथालयामध्ये आपण तात्काळ सेवा देण्यासाठी ॲक्सेशन नंबरनुसार पुस्तकं लावून ठेवलेली आहेत. जर एखाद्या वाचकाला एखादं पुस्तक हवे असेल, त्यांनी वेबसाईटवरून म्हणजे ई ग्रंथालय नावाच्या ओपॅकमधून पुस्तकाचा नंबर आणला तर त्यांना दहा ते पंधरा मिनिटामध्ये आम्ही पुस्तक उपलब्ध देतो. हे फार पुरातन म्हणजे हे फार जुनं ग्रंथालय असून या ठिकाणी माहितीचा खजिना उपलब्ध आहे आणि या खजिन्याचा म्हणजे पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन किंवा लाभ सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी आमची इच्छा आहे.